आणि विरोधकांना या होळीच्याही मी हार्दिक शुभेच्छा देतो. अनंत रंगामध्ये तुम्ही नाहून निघा, नाही आवडले रंग तरी सुद्धा तुम्ही कोपऱ्यामध्ये जाऊन बसा. कबड्डी, कुस्ती, क्रिकेट, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सगळं यांच्याकडेच आहे. हे भाग्यवान आहेत. कवा कुस्ती खेळली नाहीत पण कुस्तीचे हे प्रमुख. बॅट डोक्यावर पायावर हाणली नाही पण हे त्याचं प्रमुख. कारण जिथं पैसा तिथं ही असते ती.
महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर राज्यामध्ये शिंदे सरकार स्थापन झालं होतं आणि त्यानंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा महायुतीला बहुमत मिळालं आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि या महायुती सरकारचं पहिली होळी आता म्हणजे या राजकीय नेत्यांची पहिली होळी असणार आहे. तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत सदाभाऊ खोत शेतकरी नेते आहेत, आमदार देखील आहेत. ही पहिली होळी महायुतीची, त्यातले तुम्ही एक घटक पक्ष आहात. ही होळी सण तुम्ही कसा साजरा करणार?
या देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं हा होळीचा सण महाराष्ट्रातली जनता मोठ्या उत्साहानं साजरा करत आहे. प्रस्थापितांची राजवट जाऊन विस्थापितांची राजवट या महाराष्ट्राच्या पटलावरती देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली सुरू झालेली आहे आणि निश्चितपणानं सोन्याची लंका जळलेली आहे आणि गावगाड्याची सुवर्ण लंका आता उभा राहायला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून अनंत रंगामध्ये हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं न्हावून निघणार आहे. विकासाच्या एक लहरी वादळासारख्या या महाराष्ट्राच्या भूमीवरती धावायला लागलेल्या आहेत आणि निश्चित ही होळी ही विरोधकांच्या दृष्टीनं वर्षभर शिमगा राहणारी आहे, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेच्या दृष्टीनं एक विकासाचं किरण देणारी आणि ज्यांनी महाराष्ट्र लुटला यांना मूठमती देणारी असे हा होळी या महाराष्ट्रामध्ये साजरी होत आहे.
खरं तर महायुती सरकार स्थापन झालं, मुख्यमंत्री पदी देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वारंवार म्हणत असतात फक्त खुर्ची बदललेली आहे, आम्ही एकजूट आहोत. त्याच्यावर कमेंट्स पास होतात. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात त्यांच्या डोक्यातून खुर्ची जायला तयार नाही मुख्यमंत्र्यांची. यावर होळी विशेष मध्ये तुम्ही काय सांगाल?
एक आहे की महायुती म्हणून आम्ही भक्कम आहोत. महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला हातात हात घालून सामोरे गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं मोठ्या विश्वासानं खऱ्या अर्थानं आमच्या हातामध्ये महाराष्ट्राची सत्ता दिली, ती विकासाला गती देण्यासाठी.
50 वर्षाचा कालखंड काँग्रेस राष्ट्रवादीचा बघितला, महाविकास आघाडीचं सरकार या राज्यानं बघितलं, परंतु ही जसं लुटारूंचं सैन्य धावावं त्या पद्धतीने ही सरकार जनतेचं खळं लुटायला धावत होती. जनता मात्र उपाशी राहत होती, हे मात्र तुपाशी राहत होते. ना शेताला पाणी होतं, पिकं वाळून जात होती, दुसऱ्या बाजूला विजेचा पत्ता नव्हता, शेतकऱ्यांना कर्ज मिळत नव्हती. अशा अनंत अडचणीला पिण्याच्या पाण्यापासून ती संडासापर्यंत बारकाईनं खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये विकास करण्याचा, साधण्याचं काम देवाभाऊच्या नेतृत्वाखाली झालं. आणि म्हणून मला वाटतं की ही जी होळी आहे, ही होळी जनतेच्या विकासाला एक दिशा देणारी ही होळी आहे, जनतेच्या जीवनामध्ये प्रकाशमय वातावरण तयार करणारी ही होळी आहे. आणि विरोधकांना या होळीच्याही मी हार्दिक शुभेच्छा देतो. अनंत रंगामध्ये तुम्ही नाहून निघा, नाही आवडले रंग तरी सुद्धा तुम्ही कोपऱ्यामध्ये जाऊन बसा, पण निश्चितपणानं होळीचा सण साजरा करा. एवढ्या मी हार्दिक शुभेच्छा विरोधकांनाही देतो.
अनेक जण वक्तव्य करताना त्यांचा तोल ढासाळला जातो आणि वेगवेगळे वक्तव्य करून जातात. अशा लोकांना तुम्ही काय म्हणजे मार्गदर्शन कराल?
काय आहे, शिमग्याला भांग पितात, हे जरा गडी दिवसाचं पित असतील, त्यामुळे यांचा तोल जात असेल. मला वाटतं त्यांच्याकडे करमणूक म्हणून बघावं. बरं, करमणुकीची गरज असते. करमणूक करणारे जर माणसं नसतील तर कामाचा शीन जाणार कसा? म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनं अशांना करमणूक कर म्हणून स्वीकारलेला आहे.
पण भांग ही तर आता मोठ्या प्रमाणात या काळात घेतली जाते, लोक भांगात न्हावून निघतात, हे अनेक ठिकाणी पाहायला मिळतं. मग अशा प्रकारची होळी साजरी होताना तुम्ही कशी साजरी करतात?
आमची होळी गावाकडची, आम्ही चौकात येतो, शेणीचा थर रचायचा, ऊसाच्या फडातनं ऊस आणायचं, अजून काही शेतातल्या पिकाची लाकडं घेऊन यायचं आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा. आणि होळी पेटली की त्या होळीच्या निखाऱ्यावरती आमच्या शेतात जे हरभरा असतो, वेगवेगळं कडधान्य येतं, ते तव्यामध्ये आम्ही गरम करतो आणि सगळं घरदार खात बसतं गुळाबरोबर. गावगाड्याची ही होळी आहे. आता इंडियाची होळी आणि गावगाड्याची होळी वेगळी आहे, कारण आमचं नातं मातीशी आहे, आमचं नातं शेतीशी आहे. आम्ही शेतीला उदंड आशीर्वाद मिळावे, उदंड पीक पाणी यावं, शेताभातातल्या आलेल्या शेतमालाला प्रकाशमय सोनेरी किरण जशी होळीची असतात ज्वालांची, तसा सोन्याचा भाव मिळावा, ही भावना खऱ्या अर्थाने गावगाड्यातल्या शेतकऱ्याची असते.
आता एक वेगळा प्रश्न घेतो मी, तो पण खूप महत्वाचा आहे. खरं तर खोक्या भोसलेला आज अटक केलेली आहे. त्याचे वक्तव्य, त्याची कृती बघून महाराष्ट्रात संतापित लाट उसरली आहे, पण त्याला इतका उशीर का लागला पोलिसांना ताब्यात घेण्याचा?
मला वाटतं या राज्यातले जे फाळकुट दादा आहेत, खोक्या बोक्या टोक्या मोक्या, का या सगळ्यांना मोका लावला पाहिजे. कारण राज्यातली कष्टाळू जनतेला सुरक्षितता आणि शांतता हवी असते आणि म्हणून या राज्यातलं गुंडाराज हा देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली संपावं ही भावना महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. आणि मला खात्री आहे देवाभाऊच्या नेतृत्वाखाली या गुंडाराजाला महाराष्ट्रातल्या या होळीमध्ये धन दिलं जाईल आणि ते नष्ट आणि नैनाट करण्याचं काम या होळीपासून एक वर्षाभरामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.
महाराष्ट्रामध्ये दुसरी महाराष्ट्र केसरी होऊ राहिली आहे. आता रोहित पवार त्याचे आयोजक आहे. पहिली महाराष्ट्र केसरी झाली, मात्र परत दुसरी महाराष्ट्र केसरी नगरमध्येच होते. या दोन महाराष्ट्र केसरीकडे तुम्ही कसं पाहतात? आणि वारंवार सांगताय रोहित पवार की ही जी महाराष्ट्र केसरी आहे महाराष्ट्र परिषदेची आहे, यामध्ये मी फक्त आयोजक आहे. मग दुसरी महाराष्ट्र केसरी आयोजन करण्यात कितपत योग्यता वाटते तुम्हाला, काय वाटतं?
कबड्डी, कुस्ती, क्रिकेट, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सगळं यांच्याकडेच आहे. हे भाग्यवान आहेत. कवा कुस्ती खेळली नाहीत पण कुस्तीचे हे प्रमुख, कवा कबड्डीला वर पाय केलं नाहीत पण कबड्डीचे हे प्रमुख, कधी बॅट डोक्यावरनं पायावर हाणली नाही पण हे त्याचं प्रमुख. कारण जिथं पैसा तिथं ही असते ते. हे आपलं महाराष्ट्राचं लक्ष विचलित करायचं, आकर्षित करायचं, मी काहीतरी वेगळं करायला लागलो या.
नेमकं कोण, नाव घ्या तुम्ही.
आता काय ते रोहित पवार साहेबांनाच विचारा. आम्हाला कवा सदस्य बी येऊन दिलं नाही. कुस्तीत बी हेच, कबड्डीत बी हेच, क्रिकेटमध्ये बी हेच. काय नवीन निघालं अगदी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये बी हेच, द्राक्ष बागायतदारमध्ये बी हेच, डाळिंब बागायतदारमध्ये बी हेच. आम्ही फक्त हातात खुरपी घ्यायची आणि शेतात निंदत बसायचं. आणि यांनी आपल्या संस्था सगळ्या हाणायच्या. वाचनालय असलं तर हेच, फक्त यांना पृथ्वीला वर जाता येईना झालं या राज्य करायला, म्हणून जमलं नाही. तर हे गडी वर सुद्धा आम्हाने वरनं बसली असती तर टाटा करत आबाळ सुद्धा ताब्यात घेतला असतं.
फडणवीसांच्या कार्यकाळात हे चित्र बदललेलं दिसेल का?
बदलावं अशी अपेक्षा आहे, पण काय काय बदलावं, सगळं आबाळ फाटलं या. किती ठिगळं 5 वर्षात जेवढं जोडता येईल तेवढं निश्चित आम्ही देवाभाऊच्या नेतृत्वाखाली जोडू.
धन्यवाद. खरं तर जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीने होळी आहे, बुरा न मानो तो होळी आहे असं म्हणत ती सर्वांनी चांगल्या पद्धतीने साजरी करावी असं आवाहन सदाभाऊ खोत यांनी केलं आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.